Hi, welcome, सुस्वागतम. Myself Nitin Jadhav, RZP School, Dahigaon, Center Karjat. Today's topic is tense, standard 5th, and subtopic is simple present tense, साधा वर्तमान काळ. सूत्र पाहूया. S plus V1 plus O. S for subject, V for verb and O for object. Subject means कर्ता, वर्ब मीन्स क्रियापद आणि ऑब्जेक्ट मीन्स कर्म. साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाचे पहिले रूप वापरतात, जसं की V1, V म्हणजे वर्ब, वर्बचे पहिले रूप. तसेच ही, शी, इट या तीनही एकवचनी कर्त्यासमोर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. बघूया, काही सर्वनामे आहेत, सब्जेक्ट्स आहेत, आपण कर्ता म्हणूया त्यांना, प्रोनाऊन्स म्हणूया म्हणजे सर्वनामे. Actual in English 21 pronouns are there, but most of them, these all 7 pronouns are very important to make a sentence. See, we see that one by one. I means me, we means आम्ही, you means तू किंवा तुम्ही, they means ते, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती आणि इट म्हणजे ते. नियम बघूया. साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाचे पहिले रूप वापरतात किंवा वापरावे. प्रोनाऊन्स ही, शी, इट या तीनही एकवचनी कर्त्यासमोर मूळ क्रियापदाला एस, ES किंवा IES प्रत्यय लावतात. उदाहरण बघूया. Drink, drinks, go, goes, fly, flies, etc. काही वाक्य बघूया. I eat a mango. मी आंबा खातो. We play kho kho. They cut vegetables. He eats an apple. She plays langdi. It in bracket dog barks at night. बघा, ही, शी, इट समोर मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लावलेला आहे इथे. आणि शेवटचा जो इट हा प्रोनाऊन आहे हा कर्ता आहे. इट हा कर्ता तीन वस्तूसाठी वापरतात. नंबर 1, लहान बाळ असेल, जसे की it is a cute baby. Number 2, animal किंवा बर्ड्स असेल, आपण त्यासाठी सुद्धा इट हा प्रोनाऊन वापरतो. तसेच काही निर्जीव वस्तू असेल, जसे की it is a long rope, ती एक लांब दोरी आहे, त्यासाठी आपण इट वापरतो. आणि ॲनिमल म्हणजे डॉग, इथे मी डॉगसाठी इट वापरलेलं आहे. It barks at night म्हणजे डॉग बार्क्स ॲट नाईट. अशा प्रकारे I have given you homework.
Verbs म्हणजे क्रियापदे. तुम्हाला मी 5 व्हर्ब्स दिलेला आहे and with the help of all those verbs you can make a sentence. For example, I take here one example, that is speak. I speak Marathi, we speak Marathi, you speak Marathi, they speak Marathi and he, she, it speaks Marathi. बघा, ही, शी, इट समोर मी स्पीकला एस प्रत्यय लावलेला आहे आणि वाक्य झालं he, she, it speaks Marathi. अशा प्रकारे तुम्ही वाक्य बनवू शकता. So best of luck and thanks a lot. धन्यवाद.